आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी.
आज निलेश लंके यांची शरद पवार गटात घरवापसी झाली. शरद पवार, जयंत पाटील, अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. यामुळे हा अजित पवारांना मोठा धक्का आहे. निलेश लंके, शरद पवार, जयंत पाटील यांची पत्रकार परिषद सुरू असताना जयंत पाटील हे माध्यमांना संबोधित करत होते. जयंत पाटील हे शरद पवारांविषयी असं काही बोलले की त्यांना मध्ये शरद पवारांनी बुक्की मारली. त्यानंतर भर सभेत पत्रकार परिषदेत हशा पिकला. त्यानंतर भर पत्रकार परिषदेत हशा पिकला. त्यानंतर जयंत पाटलांनी तो शब्द मागे घेतला. त्यानंतरही एकच हशा पिकला. जयंत पाटील नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी. माझं वाक्य मी मागे घेतो. तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी. आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो. काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की 1:30 वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं, जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं, सकाळी पुन्हा 8 वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं. आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्ष्या आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे. त्यातलाच एक नेता ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना, माननीय निलेश लंकेंना.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.